मात्र आज पत्रकारांसोबत घडलं, देशभरातील भाविक त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात, त्यांच्या देखील सुरक्षेचा प्रश्न यामुळे
मी आधी तेच सांगितलं की नुसतं पत्रकारच नाही तर या ठिकाणी दिवसभर अनेक लोक देशभरातून अनेक भाविक त्या ठिकाणी जात असतात आणि अशा अशा पद्धती जर त्या कुठे वर्तन होत असेल की स्थानिक पत्रकारांची अशा पद्धतीने वर्तन करत असतील तर मग बाकी लोकांचं काय? आणि म्हणून त्या संदर्भामध्ये सगळ्या चौकशीचे आदेश मी या ठिकाणी दिलेले आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा दिलेले आहेत आणि लवकरच या संदर्भात जे जे यातले गुन्हेगार आहेत प्रमुख, जे अट्टल गुन्हेगारी आपण जे म्हणतात की ते रेकॉर्डवरचे आहेत, त्यांची माहिती घेतली जाईल आणि त्यांना कठोर शासन केलं जाईल.
भाऊ, संबंधित ठेकेदाराचा ठेका रद्द करण्यात येईल का? महत्वाचा प्रश्न.
नाही, अजून मला या संदर्भात ते खरंच अजून माहिती नाही, या ठेका कुणाचा आहे, कोणी घेतला आहे, याची मुदत संपली आहे का नाही संपली आहे. आपल्याकडूनही कळत आहे की याची मुदतही संपलेली आहे. मी निश्चित जिल्हाधिकाऱ्यांना, कारण ते रात्री उशिरात मला वाटतं 8-8:30ला बँगलोर या ठिकाणी आलेत आणि मी त्यांना चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. उद्या मी दिवसभर Nashikमध्ये आहे, मला वाटतं उद्या या गोष्टीचा सगळा खुलासा होईल.
भाऊ, कुंभमेळा.
भाऊ, यामध्ये खरं तर जे ठेकेदार आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची जशी मागणी होते त्याच पद्धतीने त्या ठेकेदार ज्या ठिकाणी ज्या पद्धतीने पावत्या गोळा करतात, या राज्यातून परराज्यातून तिथे भाविक येतात आणि त्या ठिकाणी देखील त्या भाविकांना देखील मारहाण केली जाते, त्या भाविकांना देखील अरेरावी केली जाते. यानिमित्त एक ती बंद करण्यात येईल का आणि पावत्या ज्या आहेत त्या बंद करण्यात येतील का?
आता या संदर्भामध्ये कोण ठेका चालवत आहे, कोणी त्यांना दिलेले आहे, ठेका दिलेला आहे, कोणाच्या भरोश्यावर ते वसुली करतायत, म्हणजे या संदर्भामध्ये मी सुद्धा अनभिज्ञ आहे. पण मी जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं तर त्यांनी मला रात्री सांगितलं 9 वाजता की मी सर्व उद्या चौकशी करून आपल्या समोर ही माहिती देतो. मला वाटतं ही सगळी चौकशी झाल्यावर, म्हणजे उद्या काही फार वेळ लागणार नाही, पण एका दिवसातच आपण ही सगळी चौकशी उद्या संपवूया आणि त्यानंतर काय जे समोर येईल त्या अनुषंगाने आपण कठोर कारवाई, कडक कारवाई त्या सर्वांना करू.
हो, FIR चालू असताना समोरून साधारण 200 ते 300चा.
काही पावती वसुली करणाऱ्या या गुंडांकडून मारहाण करण्यात आली.
मी दुपारी सांगितलं, घटना घडली, लगेच माझ्या कानावर आली आणि त्यानंतर मी इथले SP आहेत बाळासाहेब पाटील त्यांच्याशी बोललो, जिल्हाधिकारी विमानात बसणार होते त्यांच्याशी मी त्या ठिकाणी बँगलोरचे निघाले होते त्यांच्याशी मी बोललो आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. झालेला प्रकार अतिशय निषेधार्ह आहे, अतिशय म्हणजे वाईट आहे, त्याची निंदा करावी तेवढी कमीच आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओ शूटिंग त्या ठिकाणी झालं, बघणाऱ्यांनी केलं आणि ज्या पद्धतीने या गुंडांनी मिळून, गुंडच म्हणेल मी त्यांना, सगळं 7-8 जणांनी मिळून पत्रकारांना ज्या पद्धतीने मारहाण केली, खरं म्हणजे यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. सगळ्या घटनेची आपण चौकशी त्या ठिकाणी आदेश दिलेले आहेत आणि कोणीही दोषी यातून सुटणार नाही. अतिशय कडक कारवाई, कारण आता कुंभमेळा आहे समोर, भाविकांची गर्दी सतत त्र्यंबकेश्वरला असते ना, अशा ठिकाणी अशा प्रवृत्तीचे लोक जर वसुली करत असतील आणि लोकांची मग दादागिरी रोजची अरेरावी अशाही तक्रारी त्यांच्या आलेल्या आहेत आणि पत्रकारांनाच त्या ठिकाणी वारंवार सांगून त्यांनी सांगून सुद्धा त्यांना ज्या पद्धतीने मारहाण झालेली आहे ही अतिशय निषेधार्ह आहे, अतिशय चुकीची आहे. या संदर्भामध्ये अगदी वरिष्ठ पातळीवर आम्ही त्या ठिकाणी चौकशी करतो आहोत. संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी आदेश दिलेले आहेत आणि यातून कोणी वाचणार नाही. अतिशय कडक कारवाई आम्ही त्यांच्यावर करतो.
भाऊ, मात्र
जे अटक केली आहे ती काही त्या ठिकाणी रेकॉर्डवरील आहे अशी देखील माहिती पोलिसांकडून मिळते. ज्यांना अटक केली आहे ते मारहाण करणार ते काही रेकॉर्डवरील आहे अशी देखील माहिती समोर आली पोलिसांना.
आता ते चौकशीचा भाग आहे, तर बघू त्याच्यावर आधीचे काय गुन्हे आहेत काय नाही. मी तशा संदर्भामध्ये सुद्धा त्या अनुषंगाने सुद्धा चौकशी करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. SP आहेत ते या ठिकाणी चौकशी करतायत, स्वतः चौकशी करतायत. मी स्वतः त्यांना चौकशी करण्याच्या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांशी माझं या बाबतीत बोलणं झालेलं आहे. त्यांनी सुद्धा पोलीस प्रशासनाला या संदर्भामध्ये तात्काळ चौकशी करून कडक कारवाई, कठोर कारवाई आरोपींवर करण्याचे आदेश दिलेले आहेत.
भाऊ, पत्रकार परंतु त्या ठिकाणी कायम.
भाऊ, यातले ठेकेदार जे आहेत त्यांच्यावर देखील.
पोलिसांवर पण दबाव आणण्याचा प्रयत्न होता, मात्र त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही अजून.
पोलिसांवर अजिबात दबाव येणार नाही. कोणी किती जण आले ना अशी दादागिरी खपून घेतली जाणार नाही. म्हणजे मारठोक करायची आणि परत 100-200 लोकांनी यायचं दादागिरी करायची, हे आता अजिबात चालणार नाही. कोणी हे खपून घेणार नाही. मी पोलिसांना या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या आहेत. आता SP साहेब सोबतच आहेत, त्यांनाही सांगितलेलं आहे या संदर्भात कोणाची हयगय केली जाणार नाही. कोणी किती जण या काही करा, पण ज्याची चूक असेल त्याला निश्चित कडक शासन होईल.
भाऊ, कुंभमेळा प्रमुख म्हणून त्र्यंबकेश्वरमध्ये या पद्धतीने टोळके जमा होऊन आज पत्रकारांवर हल्ला केला, त्या टोळके जे जमा होतात त्याच्यावरती काही पर्याय करता येईल का?
निश्चित अशा पद्धतीने जर कोणी दादागिरी होत असेल, लोकांना त्रास दिला जात असेल, सगळी चौकशी आपण करू. काही लोकांची माहिती मागवेल, स्थानिक तिथले काही पुढारी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, NGO असतील, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ आणि यात काही तथ्य असेल तर निश्चित यांचा चांगला कायमचाच बंदोबस्त आपण त्या ठिकाणी करू.
वाईट गोष्ट ही त्र्यंबकेश्वरसारख्या धार्मिक नगरीत घडलेली आहे.
आणि जर पत्रकारांवर अशी अवस्था होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांची काय अवस्था होत असेल, हे म्हणजे सीतावन भाताची परीक्षा पाहायसारखं आहे. तर प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. ठेका कोणाचा आहे, दादागिरी करणारे कोण आहेत, आणि हे नुसतंच त्र्यंबकेश्वर किंवा एखाद्या धार्मिक ठिकाणी नाही आहे. जिथे जिथे हे ठेके आहेत तिथे सर्वत्र टोल बूथ असतील, कार पार्किंगच्या व्यवस्था असतील किंवा गावात येण्यासाठी जे प्रवेशपत्र असतील, या सर्वच ठिकाणी जे ठेकेदार आहेत त्यांची चौकशी व्हायला पाहिजे. आणि किती रुपयाला ठेका घेतला, कोणी घेतला, त्यांच्या मागचे कोण आहेत, याचा सगळा तपास झाला पाहिजे असे माझे मत आहे.
आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये जे त्र्यंबकेश्वर आहे यामध्ये देशभरातील भाविक येत असतात, आज स्थानिकच होते.
स्थानिक पत्रकारांची ही अवस्था आहे तर सर्वसामान्य नागरिकांचं कोण लक्ष देणार आहे? आणि गुन्हा दाखल करत असताना टोळक्याने लोक येऊन उभे राहतात आणि गुन्हा दाखल होऊ नये यासाठी प्रयत्न करतात. म्हणजे हे अवघडच परिस्थिती आहे. याच्यावर पोलीस प्रशासनाने आणि खास करून शासनाने लक्ष दिलं पाहिजे आणि पत्रकारांना संरक्षण तर दिलंच पाहिजे, परंतु सर्वसामान्य लोकांची काय परिस्थिती असेल यावर सुद्धा लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
भाऊ, परंतु ज्या ठिकाणी हे संपूर्ण जे वसुली सुरू असते त्या ठिकाणी ते जे कर्मचारी असतात त्यांच्याकडे कुठल्या पद्धतीचा ड्रेस कोड नसतो, आयडेंटिटी कार्ड नसतं, कुठल्या अधिकृत असल्याचं ते समजत नाही, त्यामुळे अनेक वादविवाद त्या
हो, आपण तक्रार केली होती.
तोच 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 विषय आहे की तुम्ही ठेका कितीला घेतलाय, त्याच्यातून उत्पन्न किती होतंय, तुम्ही नगरपालिकेला किती देताय आणि वैयक्तिक त्या ठेका सोडून किती पैसे नॉन म्हणजे अकाउंटवर न घेता तुम्ही जमा करता, या सगळ्याचं एकदा ऑडिट व्हायला पाहिजे. त्याच्याशिवाय हा प्रकार काय आहे हा समजणार नाही. हा ठेका प्रवेश घेण्यासाठी आहे की या खंडण्या आहेत असा एक प्रश्न निर्माण होतो.
हो, नगर परिषदेच्या कामकाजाविषयी आपण तक्रार केली होती, तर पुढे काय झालं, काय आपल्याला अनुभव आला?
नाही, माझा अनुभव अजिबात चांगला नाही आहे. मी तक्रार केली होती, परंतु त्याच्यानंतर ज्यांच्या विरोधात तक्रार केली त्यांनाच DPO म्हणून त्या अधिकारी कलेक्टर ऑफिसमध्ये बसल्या होत्या आणि त्यांचा मनमानी कारभार तिथेही चालूच होता.
या ठिकाणी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी जे वाहन पास देतात आतमध्ये सोडण्यासाठी, आतमध्ये प्रवेश करत असताना पत्रकारांच्या बरोबर झालेल्या या भांडणातून त्यांनी पत्रकारांना मारहाण केलेली आहे आणि या संदर्भात त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा अटेम्प्ट टू मर्डर हे सेक्शन त्याच्यामध्ये लावण्यात आलेले आहे. याच्याबरोबरच पत्रकारांसाठी विशेष जो कायदा आहे त्याचे सेक्शन 4 याच्या अंतर्गत सुद्धा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. घटनास्थळावरून 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
याच्यामध्ये आणखी काही लोकांचा समावेश आहे का याचं खातरजमा केली जात आहे आणि आरोपींच्यावर कडक कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून सर्व त्या उपाययोजना केल्या जात आहे.
सर, खरं तर कुंभमेळा आहे, भाविक हजारो भाविक खरं येत असतात, पुढे येणार आहेत. त्या पार्श्वभूमीवरती आपण आता कशी खबरदारी घेऊ? म्हणजे असे जे कॉन्ट्रॅक्टर किंवा जे माणसं ठेवतात त्यांची चारित्र्य पडताळणी म्हणा किंवा कसं आपण म्हणू याची गुन्हेगारी पार्श्वभूमी कसा तपास करावा?
नगर परिषदेच्या CO यांच्याशी आम्ही समन्वय ठेवत आहोत. हा जो ठेका दिला होता तो कोणाला दिला होता, त्याचे सब कॉन्ट्रॅक्टर कोण होते, हे मुलं जे होते ती मुलांची नेमणूक कोणी केली होती, या संदर्भात सर्व प्रश्नावली ही देण्यात आलेली आहे आणि या बाबतीमध्ये माहिती समोर आल्यानंतर आवश्यक ती कारवाई केली जाणार आहे.
मी ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध करते. पत्रकारांना मारणं किंवा सामान्य नागरिकांना देखील दर्शनाला गेल्यानंतर त्या देवस्थानच्या आतमध्ये असलेले जे काही कर्मचारी असतात त्यांच्याही माध्यमातून मागच्या कालावधीमध्ये काही नागरिकांना मारहाण झालेली होती आणि आज तर त्याचा कळस गाठलेला आहे. आणि हे जे सगळे माफिया त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या ठिकाणी आज तयार झालेले आहेत, त्या माफियांच्याकडे माझी शासनाकडे मागणी राहील की शासनाने सदर विषयाच्या बाबतीमध्ये लक्ष टाकून त्या ठिकाणी अशा पण तक्रारी आल्या आहेत की नागरिक जर शनिवार रविवारी दर्शनाला गेले तर 4 ते 5 हजार रुपये त्यांच्याकडे घेतले जातात. प्रत्येक विषयामध्ये तिथं एजंट नेमले गेलेले आहे, फुलांचे भाव त्या ठिकाणी वाढवण्यात आलेले आहे. पार्किंगच्या विषयाच्या बाबतीमध्ये तर ही अरेरावी आज पत्रकारांना सहन करायला लागली आणि प्रचंड मारहाण झालेली आहे. आणि जो काही कर त्र्यंबकेश्वरच्या ठिकाणी जो भरायला लागतोय या सगळ्याच विषयाच्या बाबतीमध्ये किती कर गोळा होतोय, पार्किंगच्या बाबतीमध्ये किती पैसा गोळा होतोय, हा पैसा कोण गोळा करतोय, याच्या ठेकेदार कोणी नेमलेला आहे आणि त्याच्या बाबतीमधलं काय उत्पन्न आहे, या सगळ्या विषयाची शासनाकडून चौकशी करण्याची मागणी आम्ही विभागीय आयुक्तांकडे आणि महाराष्ट्राच्या राज्याचे मुख्यमंत्री आणि आदरणीय गिरीश महाजन साहेबांकडे करणार आहे. आणि मला विश्वास आहे की शासन ह्या सदरच्या विषयामध्ये निश्चित न्याय देईल, कारण शनी शिंगणापूरच्या बाबतीमध्ये ज्या काही तक्रारी आल्या त्याच्यावरती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्याच विषयांची चौकशी करून त्या विषयाच्या बाबतीमध्ये सगळा जो काही त्याच्यातनं भ्रष्टाचार होत होता, नागरिकांची आणि भक्तांची जी काही पिळवणूक होत होती, फसवणूक होत होती, सगळी थांबवलेली आहे. आणि आता तर सिंहस्थ कुंभमेळा येतोय, त्याच्यामध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये चाललेला मंदिराच्या भोवती आणि मंदिराच्या आतून जर काही असतील हे सगळे भ्रष्टाचार असतील, गैरव्यवहार असेल, जे काही चालू आहे ह्या विषयाच्या बाबतीमध्ये चौकशी समिती नेमून सगळ्या विषयाची चौकशी शासनाने करावी अशी मी शासनाला निश्चित स्वरूपामध्ये विनंती करणार आहे. आणि पुढच्या कालावधीमध्ये हा सगळा गैरव्यवहार जो आहे हा तातडीने थांबावा ह्याही दृष्टिकोनातून मी विभागीय आयुक्त आणि Nashikच्या कलेक्टरांच्याकडे मागणी करणार.
त्र्यंबकेश्वर बातम्याला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ द्या. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. 4-5 जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.